पंचेचाळीस वर्षाची सुजाता, एक सुशिक्षित मध्यमवर्गीय स्त्री. पतीचं अपघाती निधन झालं तेव्हा ती अडतीस वर्षाची होती. दोन मुलं शिकत होती, संसार आवरलेला होता. नवऱ्याने ठेवलं होतं थोडंसं सेव्हिंग्ज. नोकरीतून तिला स्वतःचा आर्थिक आधार होता, म्हणजे वरून सगळं सुरळीत. पण मन मन मात्र दररोज उघड्या जखमा घेऊन झोपायचं. रात्री अंथरुणावर एकटी पडली की शरीराच्या गरजांचं ओझं जड व्हायचं. कोणालाही सांगू न शकणारी ही तहान, ती तहान केवळ स्पर्शाची नव्हती, ती होती समजून घेण्याची, भावनिक ओलावा देणाऱ्या संवादाची. जवळच्या मैत्रिणींना बोलावलं तर त्यांनी मुद्दाम विषय टाळला. अगं तू विधवा, तुझं हे विचार बोलणं चुकीचं वाटतं. मुलं मोठी झाली होती, पण त्यांचं स्वतःचं जग होतं. सुजाताच्या डोळ्यांमध्ये जी नितांत ओल होती ती कोणी पाहिलीच नाही. दिवसाचा व्याप संपला की रात्रीच्या गडद शांततेत तिचं मन ओरडायचं, कोणीतरी आहे का फक्त ऐकून घ्यायला? कुठल्याही निर्णयाशिवाय, न फटकारता, न सल्ला देता. ती स्वतःवरच संशय घेऊ लागली. माझं काहीतरी चुकतंय का? मी वाईट विचार करते का? पण मन म्हणायचं, नाही सुजाता, तू एक सजीव आहेस. तुझी इच्छा, गरज, भावना या सगळ्या नैसर्गिक आहेत. विधवा झालं म्हणजे गरज, हक्क संपले असं नाही. एके दिवशी इंटरनेटवर ती सहज सर्च करीत असताना तिला दिसला एक व्हिडिओ. आहे कोणी ऐकणारं? त्या शब्दांनी काहीतरी हलवलं. तिने हळूहळू त्या चॅनेलवरचे सगळे व्हिडिओ बघायला सुरुवात केली. प्रत्येक गोष्ट तिच्या मनाला हात घालणारी होती, जणू तिचंच मन कुणीतरी वाचलं होतं. ती चॅनेलवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर एक संदेश पाठवते. माझी काहीही अपेक्षा नाही, मोकळं व्हायचं आहे, फक्त बोलायला हवंय, आपला माणूस म्हणून. फक्त एकदा ऐकून घ्याल का मला?
त्या रात्री ती काहीशी हलकी, मोकळी झाली. कदाचित जगात अजूनही कोणी आहे जो समजतो, न विचारता, न प्रश्न विचारता, फक्त शांतपणे ऐकणारा आपला माणूस. आपलीही व्यथा अशीच आहे का? बोलावं, सांगावं, लिहावं आणि मोकळं व्हावं असं वाटतं का? कोणीतरी फक्त ऐकणारं, सल्ला न देता शांतपणे ऐकणारं आपलं कुणी असावं असं वाटतं का? जरूर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लिहू शकता किंवा बोलू शकता, व्यक्त होऊ शकता. आपलं नाव, ओळख, विचार संपूर्णपणे गुप्त, गोपनीय राहतील, हा माझा शब्द आहे आपल्याला.